अंबरनाथ पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर नऊशे ब्याऐंशी ऑब्लिक पंचवीस भारतीय न्याय संहिता तीनशे पाच त्याप्रमाणे दिनांक अठ्ठावीस बारा दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल झाला होता. या गुन्ह्यामध्ये एक टी व्ही एस पांढऱ्या रंगाची मोटरसायकल किंमत अंदाजे वीस हजार रुपयाची मोटरसायकल चोरीला गेलेली होती. या गुन्ह्या दुचाकीचा शोध घेत असताना पोलीस शिपाई दराडे आणि पोलीस शिपाई पाटील स्वप्नील पाटील या दोघांनी देखील कंटिन्यू तीन दिवस सतत आरोपीचा मागोवा घेतला. सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे मागोवा घेतला असता त्यांना ते आरोपी अंबरनाथ पूर्व या ठिकाणी असल्याचे दिसून आले आणि त्या ठिकाणी त्याला ताब्यात घेतलं. त्याच्या ताब्यात एक गाडी मिळाली. त्या गाडी संदर्भात त्यांनी काही समाधानकारक उत्तर दिलेलं नाही. त्या संदर्भात त्याला विचारपूस केली असता त्यांनी ती गाडी चोरल्याचे सांगितले. त्यामुळे ती गाडी ह्या नऊशे ब्याऐंशी ऑब्लिक पंचवीसमध्ये निष्पन्न झाल्याने ते त्या आरोपीला अटक करण्यात आली. आरोपीकडे पी सीच्या मदतीने तपास केला असता त्याने आणखी तीन गाड्या चोरी केल्याचे कबुली दिलेली आहे. त्या आरोपीकडे आमच्या अंबरनाथ पोलीस स्टेशनचे एकूण तीन गुन्हे ओपन झालेले आहेत. गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे पंधरा ऑब्लिक पंचवीस, आठशे ऐंशी ऑब्लिक पंचवीस आणि नऊशे ब्याऐंशी ऑब्लिक पंचवीस हे शिवाजीनगर पोलीस स्टेशनकडे ते गुन्हा निष्पन्न झालेला आहे. असे एकूण चार गुन्हे ओपन झालेले आहेत आणि एकूण एकशे चाळीस एक लाख चाळीस हजार रुपये किमतीच्या गाड्या मोटरसायकल जप्त करण्यात आलेल्या आहेत. आरोपी हा रेकॉर्डवरचा गुन्हेगार नाही, परंतु त्याला ती मोटरसायकल चोरी करण्याची सवय लागलेली होती. त्याकडून एकूण चार मोटरसायकली जप्त करण्यात आलेल्या आहेत. आणखी दोन मोटरसायकली आहेत, पण त्या संदर्भात अजून काही निष्पन्न होत नाही. निष्पन्न होताच कळवतो. गेल्या वर्षी एकूण अडतीस गाड्या चोरीला गेलेल्या आहेत अंबरनाथमधून. जवळपास निम्म्याहून अधिक गाड्या जप्त करण्यात आलेल्या आहेत. आरोपी अटक करून.